भारतात अनेक वर्षे परकीयांनी म्हणजे मुघल तसंच इंग्रजांनी राज्य केलं. त्यामुळे त्यांच्या भाषेतले अनेक शब्द आपल्या भाषेत मिसळले गेले. आता आजच्या घडीला हा विषय बोलण्याचं कारण काय, तर ते आपल्याला या व्हिडिओमधून कळेल. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा पुण्यदिन आणि मराठी भाषा दिन एकामागून एक येतात. म्हणजे सव्वीस फेब्रुवारी रोजी सावरकर स्मृती दिन, तर सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन साजरा केला जातो. सावरकरांचं मराठी भाषेसाठीचं योगदान म्हणावं तितकं लक्षात घेतलं जात नाही. त्यांनी मराठीत अनेक प्रतिशब्दांची निर्मिती केली, मात्र ते केवळ शब्द नव्हते तर तितकेच मार्मिक आणि दर्जेदार सुद्धा होते. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर तारीख हा शब्द आपल्याकडे खरं तर तिथीनुसार सारं काही साजरं केलं जायचं किंवा त्यानुसार साऱ्या नोंदी केल्या जात. मात्र इंग्रजांचा अंमल सुरू झाल्यानंतर कॅलेंडर आलं आणि तारखांनुसार सारं नोंदलं जाऊ लागलं. आता या तारीख या शब्दासाठी सावरकरांनी दिन आणि अंक अशा दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या आणि दिनांक असा सुरेख शब्द योजला. मराठी चित्रपट क्षेत्रासाठीही सावरकरांचं योगदान अमूल्य आहे. नेमकी कथा काय ते सांगतो. सावरकर जेव्हा कोल्हापूरला गेले होते त्यावेळी हंस पिक्चर्सच्या विनायकराव पेंढारकरांनी एक खंत व्यक्त केली. ती म्हणजे सिनेमाच्या नामावलीपासून सगळे शब्द इंग्रजीमध्ये अस्तित्वात आहेत आणि नाईलाजाने तेच वापरले जातात. त्यासाठी मराठी प्रतिशब्द सुचवण्याची त्यांनी सावरकरांना विनंती केली आणि सावरकरांनी आपल्या अलौकिक प्रतिभेनं भराभर त्या इंग्रजी शब्दांना प्रतिशब्द दिलेत. त्यातले काही शब्द म्हणजे इंग्रजी शब्द सिनेमा, त्याला मराठी शब्द चित्रपट, स्टुडिओ म्हणजे कलामंदिर, शूटिंगला ते म्हणाले चित्रण, सिनेमा हॉलला म्हणाले चित्रपटगृह, फोटोग्राफीसाठी त्यांनी शब्द दिला छायाचित्रण, सेटसाठी नेपथ्य, डिरेक्टर म्हणजे दिग्दर्शक, एडिटर म्हणजे संकलक, रेकॉर्डिस्ट म्हणजे ध्वनिलेखक, इंटरवल म्हणजे मध्यांतर, टॉकीला ते म्हणाले बोलपट, कॉस्ट्युमला ते म्हणाले वेशभूषा. असे अनेक शब्द त्यांनी सिनेसृष्टीला बहार केले. आणखी एक कथा. पूर्वी महापौर हा शब्द अस्तित्वात नव्हता, त्यासाठी इंग्रजी शब्द मेयर हाच शब्द आपण मराठीतही वापरायचो. गणपतराव नलावडे जेव्हा पुण्याचे मेयर झाले त्यावेळी सावरकरांनी त्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं की पत्र लिहिण्यास उशीर झाला कारण मेयर या शब्दाला मराठीत नेमकं काय म्हणावं हे कळत नव्हतं. मात्र तो शब्द सापडला आणि तो म्हणजे महापौर. आता हे पत्र मिळताच गणपतराव यांनी त्यांच्या कार्यालयाबाहेरील मेयर ऑफ पुणेची पाटी काढून लगोलग महापौरची पाटी लावून घेतली. तेव्हापासून हा शब्द अगदी सहज रुळला. सावरकरांनी मराठी भाषेला आणखी अनेक शब्द दिले. त्यातल्या काही शब्दांवर जरा दृष्टी टाकूया.
लायब्ररीला ते म्हणाले ग्रंथालय, रीडिंग रूम म्हणजे वाचनालय, रिपोर्ट म्हणजे प्रतिवृत्त, कॉर्पोरेशन म्हणजे महानगरपालिका किंवा महापालिका, सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षक, अर्जंट म्हणजे त्वरित, कॉलमला ते म्हणाले स्तंभ, फीसाठी शब्द दिला शुल्क, नंबरसाठी क्रमांक, म्युनिसिपालिटी नगरपालिका, किंमत म्हणजे मूल्य, ट्रस्टी म्हणजे विश्वस्त, शहीद म्हणजे हुतात्मा. गंमत आहे की नाही? तुम्हालाही जर काही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आणि आपल्या मराठी भाषेत इतर भाषांमधील आणखी कोणते कोणते शब्द आहेत ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.